ज्ञानात आणि भक्तीत फरक काय आहे? ही आई आहे. फरक असा आहे, पहिल्यांदा सुरुवातीला मी आपल्याला सांगितलं, ज्ञानी मनुष्य काय म्हणेल, अरे तू ते साधन तेवढं संपन्न होऊन ये बा, मुमुक्षा पाहिजे, वैराग्य पाहिजे, आणि तुझं प्रपंचातलं प्रेम कमी पाहिजे, तितिक्षा पाहिजे, सहनशक्ती पाहिजे, तर तू ये. म्हणजे कसं आहे की समजा तुम्ही धुळीत माखला आहात, तर स्वच्छ होऊन ये, स्नान बिन करून ये, तर माझ्याजवळ येणार येऊ नको. आई काय करील? आई म्हणेल, अरे काय घाण झाले सगळे अंग तुझं, त्याला त्या घाणीमध्ये कडेवर घेईल, आपल्या हातानं मळ काढील, स्वच्छ करील, कपडे घालील आणि जवळ घेईल. अशी भक्ती आहे. भक्तीमध्ये असं आहे की ती ईश्वराची निजशक्ती असल्यामुळे ईश्वराला आपण भक्ती करू लागल्यानंतर आपल्यापासून वेगळं राहताच येणार नाही.